राजूबाबा आवळे यांची प्रचारात आघाडी, हिंगणगावातील पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार राजूबाबा आवळे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. हिंगणगाव येथे त्यांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते तसेच महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
फटाक्यांची आतषबाजी करत राजूबाबा आवळे यांचे जल्लोषी स्वागत करण्यात आलं. पारंपरिक वाद्याच्या गजरात गावातून पदयात्रा काढण्यात आली. महिलांनी जागोजागी त्यांचं औक्षण केलं. यावेळी बोलताना राजूबाबा आवळे म्हणाले, महाविकास आघाडीची एकसंघ ताकद माझ्या पाठीशी असून गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपला विजय निश्चित आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग. दिवाळी डबल गिफ्ट धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
300 प्रकारच्या पैठणी, 1000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.